Nashik च्या Kathe Gali इथला दंगल पूर्वनियोजितच असल्याची धक्कादायक बाब Nashik पोलिसांच्या तपासात उघडकीला आली आहे. दंगलीतील आरोपींच्या जामिनासाठी आता लागणाऱ्या पैशांसाठी अपहरण करण्यात आलं होतं आणि व्यापाऱ्याचं अपहरण करत पंधरा लाखांची खंडणी घेतल्याचं निष्पन्न झालंय. जमिनाची जामिनाची जबाबदारी ही टिप्पर गँगचा म्होरक्या असलेल्या शाकीर पठाणनं घेतलेली होती आणि चार एप्रिलला Kathe Gali इथून व्यापारी निखिल दर्यानी याचं अपहरण शाकीर पठाणनं केलेलं होतं आणि अपहरण दंगलीचाच एक भाग असल्याचं समोर आलंय. तब्बल बारा दिवस आधीच जामिनासाठीच्या पैशांची सोय शाकीर पठाणकडून केल्याचं उघड झालंय. अनधिकृत दर्ग्याच्या भोवती पंधरा एप्रिलला Nashik पोलिसांचा बंदोबस्त होता आणि त्या दरम्यान जमावानं दगडफेक केली होती. Nashik च्या काठे गल्लीतील दंगलीमध्ये एकवीस पोलीस जखमी झाले होते, तर आतापर्यंत एकोणचाळीस आरोपींना अटक करण्यात आली. Nashik पोलिसांनी दीड हजार जणांवर गुन्हा दाखल करत कठोर कारवाईला सुरुवात केली आहे. त्या दंगलीतील संशयित आरोपी हनीफ बशीर, निलोफर शेख, आरिफ हाजी पटेल अजूनही फरार आहेत. त्यामुळे काठे गल्लीच्या दंगलीचा मास्टर माइंड कोण याकडे आता लक्ष लागलेलं आहे.
Zee चोवीस तास.